Hello guys, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर थंबनेलवरून समजलंच असेल तुम्हाला आजचा आपला ब्लॉग काय आहे ते. तर आजचा आपला ब्लॉग असणार आहे बेसनचे लाडू, की मी कशा पद्धतीने बनवते किंवा तुमच्यापर्यंत छोटीशी रेसिपी शेअर करावी असं म्हटलं, जेणेकरून मी कशा पद्धतीने बनवले वगैरे ते. तर तुम्ही ब्लॉग स्किप करू नका. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हटलात तर सांगू का, मी हळूहळू हळूहळू शिकली आहे की मलाही माहीत नव्हतं हे कसं सगळ्या रेसिपी बनतात. दिवाळीचं फराळ म्हणा काय म्हणा, मला काही जमत नव्हतं. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्यासारख्या मुलींना लग्नाआधी ह्या गोष्टींमध्ये फार इंटरेस्ट नसतो, पण लग्नानंतर ह्या सगळ्या गोष्टी एकदा अंगावर पडलं की करावंच लागतं, त्यातलीच मी. सो हळूहळू काही का काही का काही सगळ्या गोष्टी मी शिकली आहे, जेवढ्या मला जमतात त्या प्रकारे मी तुम्हाला रेसिपी शेअर करू का नक्कीच सांगा. तर ही बेसन लाडूची रेसिपी मी तुमच्यापर्यंत शेअर करते. कसा वाटला आपला ब्लॉग नक्की सांगा आणि शेवटपर्यंत बघा आणि तुमचं खूप सारं प्रेम द्या. आणि अजूनही आपल्या चॅनलला कोणी नवीन असतील तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग आपण बेसन पिठाचे लाडू कसे बनवतात ते बघूयात. तर सर्वात प्रथम मी 2 किलो डाळ घेतली होती. 2 किलोमधली मी एक 1.5 किलो वरती आणि 1.5 किलो आणि 100 ग्रॅम अशी डाळ मी भाजून घेतली कढईमध्ये. ती मस्त लालसर होईपर्यंत अशी थोडीशी भाजली कोवळी सवळी. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये भाजून घेतल्यानंतर एक अर्धा तास गार होऊन दिली आणि त्यानंतर मी ती पिठाच्या गिरणीमध्ये दळून आणली. तुम्ही मिक्सरमध्ये पण घरी दळू शकता, बारीक करू शकता त्याचं पीठ. तर मी घरून तिथून गिरणीमधूनच आणली. त्यानंतर तुम्ही बघू शकता इतकं सारं पीठ आलं होतं त्याचं. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपण पीठ आल्यानंतर ते चाळून घ्यायचे आपण चाळणीने, जेवढं तुम्हाला घ्यायचे ते चाळून घ्यायचे. म्हणजे कसं व्यवस्थित चाळलं गेल्यानंतर आपल्याला भाजताना वगैरे पण व्यवस्थित म्हणजे भाजता येतं. त्याचे जे पिठामध्ये जाडसर असे असतात गोळे ते राहत नाहीत आणि काही कचरा वगैरे असेल तर तो पण निघून जातो, शक्यतो नसतोच तरी पण आपलं चाळून घ्यायचं. आणि त्यानंतर पीठ सगळं मला जेवढं हवं आहे तेवढं मी प्रथमतः चाळून घेतलेलं आहे.
त्यानंतर कढईमध्ये कढई थोडीशी गरम करून घ्यायची. त्यानंतर जसं कढईमध्ये मावेल तसं मी पीठ त्यामध्ये ॲड केलेलं आहे. ह्याच्यात जरा भरपूरच झालं होतं. त्यानंतर मी दुसरी एक कढई घेतली, त्यामध्ये थोडं टाकून घेतलं, कारण सांडासांड नको व्हायला त्यासाठी. आणि त्यानंतर मी मस्त असं सारखं पीठ हलवत राहिले. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे जे चणापीठ असतं ना ते मीडियम किंवा एकदम लो फ्लेमला भाजायचं असतं. मीडियम ठेवू शकता तुम्ही, जास्त हाय ठेवायचीच नाही, कारण पीठ पूर्ण करपून जायची शक्यता असते. आणि कंटिन्यू आपल्याला त्याला असं मिक्स करावं लागतं किंवा हलवावं लागतं जसं ह्याने कलथाने. आणि जास्त असं हलवत राहिलं तर ते पीठ खाली लागत नाही. आणि बेसन पिठाचे लाडू खायला खूप गोड लागतात, पण त्याला कष्ट खूप असतात आणि खूप म्हणजे खूप असं हलवावं लागतं ते, जो असं खाली लागून द्यायचं नसतं. त्यानंतर मग मी इकडे हे पीठ भाजत असतानाच एकीकडे तूप घेतलं, जेणेकरून ते सासूबाईंनी मला दिलं होतं काल पाठवून. आणि ते एकीकडे तूप मस्तपैकी गरम करून घेतलं. तूप एकीकडे गरम होतायच आहे तोपर्यंत इकडे परततच राहिली मी, कारण तुम्ही बघू शकता आता छान असं पीठ थोडंसं बारीक बारीक होत चाललं. जसं जसं ते भाजत जातात तसं तसं ते एकदम असं हे होऊन जातं आणि त्याच्या गुठळ्या तयार हळूहळू होत जातात. मग तूप एकीकडे झालंच होतं आणि तरी पण मी मस्तपैकी पीठ असं हे करत होते. खूप वेळ भाजावं लागतं पिठाला या. जसं जसं तुम्ही भाजाल तसं तसं त्याचा स्मेल सुटत जातो, की भाजल्यासारखा स्मेल येतो. पीठ असं भाजलं आहे ना अशा पद्धतीने स्मेल येत जातो. मस्तपैकी हाय छोट्याशा फ्लेममध्ये किंवा मीडियम फ्लेममध्ये तुम्ही जर कंटिन्यू हलवत असाल तर एकदम मीडियम ठेवली फ्लेम तरी चालेल. आणि जर मध्ये मध्ये हात वगैरे दुखायला लागला तर तुम्ही स्लो फ्लेममध्ये हे भाजत राहा कंटिन्यू. असं मस्तपैकी कंटिन्यू आपल्याला ते हलवतच इकडे या कढईत जास्त पीठ झालं असल्यामुळे मी त्या कढईमध्ये थोडंसं काढून घेतलं आणि तिकडे कंटिन्यू भाजत होते, कारण त्याची फ्लेम लो ठेवली होती खूप. आणि इकडे मी आता आपला भाजीचा जो चमचा असतो त्याने एक चमचा असं भाजीचा चमचा मी तूप टाकलेले आणि परत एकदा मिक्स करत राहिलेली आहे कंटिन्यू, कारण कंटिन्यू हे पीठ आपल्याला हलवतच राहावं लागतं आणि मग ते तेव्हाच भाजलं जातं. जर तुम्ही तसंच ठेवलं, बारीक फ्लेमला जरी ठेवलं तरी ते खालून पीठ असं जळलं जातं आणि करपलं जातं. त्यामुळे ह्याला कंटिन्युटी ही अशी हलवायलाच लागते, हात अक्षरशः दुखून जातो. आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा 2 स्पून दोन्हीकडे टाकलेले तुपाचे मोठे मोठे. तर मी दाखवलं तुम्हाला ते तूप संपून मी अजून थोडंसं तूप घेतलं होतं. यामध्ये तुपाचा वापर जास्त केला तर लाडू पण छान होतात. तर परत एकदा मी तूप टाकून हलवते. जसं जसं तुम्हाला ते पीठ असं तूप ऑब्झर्व करून घेते तसं तसं तुम्हाला तूप टाकायचं आहे. कधी पण जेव्हा तुम्हाला भाजायचा स्मेल येईल तेव्हा तुम्हाला हे तूप टाकायचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता पीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे, त्यामुळे थोडं थोडंसं जसं लागेल तसं ॲडजस्टप्रमाणे तुम्ही तूप टाकत चला त्यामध्ये आणि मस्त मस्त परतून घेत चला जोपर्यंत त्याचा असा ब्राउनिश कलर येत नाही. आणि ह्याचे लाडू, बेसन पिठाचे लाडू म्हटले की नुकतंच आपल्याला येल्लो कलर किंवा पीठ न भाजता जर गेले तर ते चांगले खायला पण लागत नाही. पण जेवढे तुम्ही छान त्याला भाजाल वगैरे व्यवस्थित त्याला मस्त ब्राउनिश कलर येईल असं केलंस आणि खूप वेळ छान भाजलं तर लाडू पण इतकेच छान होतात. तर बघा तुम्ही माझ्या पिठाचा कलर पूर्ण असा चेंज झालेला आहे. त्यानंतर मी पुन्हा एकदा थोडंसं एक चमचा तूप सोडलेला आहे त्यामध्ये. पिठाचा कलर आधी कसा होता आणि आत्ता कसा होता आहे ते स्पष्टपणे दिसतंय, त्यामुळे तुम्ही बघू शकता असा ब्राउनिश कलर येतोय. अजूनही पीठ मी भाजतच होते. जोपर्यंत पीठ तुपाचा लेअर सोडत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ छान असं भाजूनच घ्यायचं आहे. बघू शकता इकडे पूर्ण पीठ असं ते तुपाने ऑब्झर्व करून घेतलेलं आहे, तरीसुद्धा तूप काही सुटलं नाही. अजूनही मला भाजायचं आहे त्याला. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण ब्राउनिश पीठ झालेलं आहे, पूर्ण ब्राउनिश. आणि आत्ता आता थोडं कुठं कुठं तूप सुटायला लागलं आहे. इतकं सारं परतल्यानंतर असं छान असं तूप सुटत चाललं आहे त्याला. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बघू शकता ॲटोमॅटिक हे तूप नंतर जेव्हा चणापीठ हे भाजलं जातं, पीठ भाजलं जातं तेव्हा समजायचं तूप ॲटोमॅटिक जेव्हा सुटतं पिठाला तेव्हा समजायचं की आता आपलं हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे पीठ आणि छान असं तयार झालेलं आहे आता आपल्याला बेसन लाडू करण्यासाठी. तुम्ही बघू शकता आपोआप असं हे तूप सुटतं तेव्हा समजायचं की आता चणापीठ हे चांगलं भाजलं गेलेलं आहे. स्वतःहून जास्त तूप टाकून ते मिश्रण मिक्स करायचं, कारण चणापीठ भाजून न द्यायचं, ह्यानी लाडू असे छान होत नाही रवाळ, हे मस्त असे रवाळ लाडू होतात पीठ जास्त छान भाजल्यानंतर. त्यानंतर मी कढईमधून ते काढून बाजूला घेतलेलं आहे आणि दुसरी कढईमधलं थोडंसं परतत राहिलेलं की तिकडचं थोडंसं राहिलं होतं, त्यानंतर तेही परतून परतून घेतलं. त्याचाही छान असं स्वतः तूप सुटेपर्यंत तर तिकडची कढई पण कढईमधलं पीठ मी हे भाजून घेत होते. आणि छान असं दोन्ही कढयांचं पीठ भाजून घेतल्यानंतर मी ह्या मोठ्या परातीमध्ये असं पसरून ठेवलं, जेणेकरून ते थंड व्हायला व्यवस्थित थंड व्हावं. आणि मस्त असं सगळं पसरून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता पुढे की त्याला ॲटोमॅटिक किती तूप सुटले. ॲटोमॅटिक तूप सुटावंच लागतं या लाडूसाठी. आणि हे मी तूप तुम्ही असं वाटते की वरती खूप सारं तूप आलं आहे, पण असं नाही आहे, ते पिठालाच आहे. मी हाताला चेक करून दाखवते तुम्हाला की कशा पद्धतीने तूप सुटावं लागतं बेसनच्या लाडूला. आणि अशा पद्धतीने मस्त तुम्ही आता माझं हे झालेलं आहे गार, 1-2 तास मी त्याला गार करून दिलं आणि त्याच्यानंतर बाकीची कामे उरकून घेतली. आणि बघू शकता गार झाल्यानंतर पीठ काहीसं असं झालं होतं. ते तूप तुम्हाला वरती दिसते पण असं नाही आहे, ते तूप फक्त असं दिसायला आहे, फक्त ते हाताला काही लागत नाही वगैरे किंवा दिसत पण नाही वरती असं काहीसं. आणि छान असं त्याचे झालेलं. आणि हे सगळं गुठळ्या काढून वगैरे घ्यायच्या व्यवस्थित.
बघा, ते काढताना पण इतकं घट्ट सारं झालेलं आहे लाडूचं. आणि त्याच्यानंतर मी ते एका घमिल्यामध्ये घेतलं, जेणेकरून मला व्यवस्थित मिक्स करता यावं म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन वस्तू अजून ॲड करायच्यात, त्या तीन वस्तू अजून ॲड करायच्यात. ते म्हणजे आपल्याला पिठी साखर, आणि ती पण चाळूनच घ्यायची आहे. चाळून घेण्यामागचं कारण असं की त्याच्यात पण मोठे मोठे असे खडे असतात पिठी साखरमध्ये, ते त्यामध्ये जाऊन ते तसेच राहतात. त्यासाठी आपल्याला पिठी साखर छान अशी चाळूनच त्यामध्ये घ्यायची. आणि मी इकडे अशी चाळून घेतली साखर छान अशी. छान अशी साखर पूर्णपणे ज्या मिक्स करून घ्यायची, जसे लाडू म्हणजे असे त्याच्यात गुठळे राहिलं नाही पाहिजे, पूर्ण म्हणजे पूर्ण असे मोकळे करून घ्यायचे, जशी काय पावडर होती ना त्या टाईप करून घ्यायचे. आणि त्यानंतरच मग त्याचे लाडू वळता पण छान येतात. आणि पूर्ण जी पिठी साखर असते ना आपली, ती पण पूर्ण पिठामध्ये मिक्स झाली पाहिजे व्यवस्थित. पूर्ण पिठी साखर आणि हे आपलं जो बेसन पिठाचं आता झालेलं आहे बेसनचं मिक्सर, ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून की ते पावडर पिठी साखर आपली जी असते ना ती पूर्णपणे त्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आणि सगळं असं छान मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पुन्हा हे टाकायचं आहे, वेलची पूड टाकायची आहे, जी मी आता टाकणार आहे. जसं तुमचं पीठ असेल ॲडजस्टनुसार चवीनुसार तुम्ही टाकू शकता, आणि जेवढे जास्त टाकेल तेवढी लाडूला टेस्ट पण छान येते. तर मस्तपैकी ते टाकून घेतल्यानंतर पण पुन्हा एकदा आपल्याला ते असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा किलोची पिठी साखर वापरली. त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स रेडी केले, ते कट केले, त्यानंतर ते थोड्या वेळाने तेही मिक्स करून घेतले. त्यामध्ये तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्हाला काय ड्रायफ्रूट टाकायचे त्यावर डिपेंड ठेवा. मी हे सगळे पिस्ता आणि बदाम वगैरे कट केले आणि त्यामध्ये टाकले, आणि काजू आणि मनुके हे वरतून लावण्यासाठी बाजूला ठेवले, जेणेकरून आपण लाडू जेव्हा वळू तेव्हा त्यावरती लावता येईल. ते छान असं परत एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता आता लाडू इतका इझिली बनला जातो आणि एकदम रवाळ आणि एकदम छान गोल आकारामध्ये. आणि त्याला केल्यानंतर ॲटोमॅटिक हातामध्ये जेव्हा तुम्ही सर्कल असा फिरवता, मस्त हातामध्ये असं त्याला रेंगळत रेंगळत छान असं सर्कल करून घ्यायचं आणि इझिली सर्कल बनतोय. आणि इतकं छान असं तुपाचा त्याला लेअर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. दिसायला ते फक्त तुपाचा लेअर दिसतोय, पण हाताला बिलकुल तुपाचं लागत नाही. किती छान असे लाडू बनलेले आहेत. आणि मी हिला मदतीला बोलवलं होतं की लाडू येतील का करायला. सो अशा प्रकारे माझे लाडू तयार झालेले आहेत. कसे वाटतात नक्की सांगा. छान असे लाडू माझे एवढेच लाडू बनले पण छान बनले.
तर हॅलो गाईज, कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग आणि बेसन लाडूची रेसिपी नक्कीच सांगा कमेंट करून. आणि आवडली असेल तर खाली लाईक करा किंवा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येतील. आणि बेसन लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करा की मी नेक्स्ट रेसिपी पण टाकू तुमच्यासोबत, तर मी नक्कीच टाकेल तुमच्यासोबत नेक्स्ट रेसिपी काय असेल ते. तर कशी वाटले नक्कीच सांगा. आणि ही म्हणजे हे सगळं काय मी शिकली आहे ती फक्त म्हणजे असंच बघून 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 शिकली आहे आणि त्यामुळे असं काहीतरी <laughs> बनवलं आहे. तर नक्की सांगा कसं वाटतं ब्लॉग वगैरे असं तसं. चलो बाय.